नमस्कार, आज आपण अशी रेसिपी पाहणार आहोत, महाराष्ट्रीयन लाल भोपळ्याच्या आमटीला दक्षिण भारतीय म्हणजेच साऊथ इंडियन चव देऊन बनवली आहे. यात तूर डाळ आणि मूग डाळ आणि गोड भोपळा वापरला आहे. सोबतच कढीपत्ता आणि तिखट गोड आंबट याचा मस्त तडका याचा समावेश आहे, जे दक्षिण भारतीय स्वयंपाकाची खासियत आहे. चला तर मग सुरुवात करूयात रेसिपीला. भोपळ्यावरचे बिया काढून घेऊयात. मग त्याला आपण तुम्हाला ज्या आकारात हवेत त्या आकारात साईजमध्ये चिरून घ्या. मला थोडेसे बारीक हवे होते म्हणून मी बारीक चिरलेत. एका कढाईमध्ये दोन चमचे तेल घालून त्यात जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता, मस्त ताजा हवा बरं काय कढीपत्ता, आणि हिंगही थोडं थोडंसं जास्त घालायचं, जेणेकरून त्या फोडणीला हिंगाचा तडका बसला पाहिजे. कढीपत्ता मस्त तडतडले की मग आपण त्यात घालून घेणार आहोत हळद, मग टोमॅटो. मी एकच टोमॅटो घेतला आहे कारण मी पुढे चिंचही वापरते, त्यामुळे जर टोमॅटो नसतील तरीही चालेल, आपण चिंच थोडंसं जास्त घालून घेऊयात. आणि मी टोमॅटोसोबतच पंपकिनही घालून घेतलं आहे, म्हणजेच लाल भोपळा, तेही छान परतून घेऊयात आपण, एक दोन मिनटं परतून घेऊयात. मग त्यात मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे. पाणी अगदी थोडं घालून घ्यायचं आहे, आपलं पंपकिन शिजेल इतकाच. आणि मग मी त्यात सांबार मसाला घालून घेतला आहे. तो सांबार मसाला घरचा आहे बरं काय, त्याची रेसिपी हवी असेल तर नक्की सांगा, तेही मी सांगेन तुम्हाला. आता मी त्यात धने पावडर आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेतलं आहे आणि त्यासोबतच चिंच आणि गूळही घालून घेतलं आहे, जेणेकरून सगळंच एकजीव होईल आणि मस्त त्याचा तेल सुटेल. तुम्हाला जर गोड कमी हवा असेल तर गूळ थोडंसं कमी वापरा. आता आपण त्याला एक उकळी येऊ देऊयात, म्हणजे आपले लाल भोपळा शिजतील. आता आपण अधूनमधून चेक करणार आहोत की लाल भोपळा आपला शिजला आहे का, आणि मग वास तर इतका सुंदर सुटला होता त्याचा. चेक केल्यानंतर समजले की लाल भोपळा अजून थोडासा कच्चा आहे. मग मी पुन्हा त्याला एक दोन मिनटं वाफेला ठेवलं. मग पुन्हा चेक केल्यानंतर तोपर्यंत तो शिजला होता. आता आपण त्यात ॲड करून घेणार आहोत डाळ. मी तूर डाळ आणि मूग डाळ दोन्ही डाळ मिक्स करून लावते. चार ते पाच शिट्ट्या काढून घेतल्या. आता आपण त्यात डाळ मिक्स करून घेतली आहे. मग त्याला जितकं पाणी हवं आहे आपल्याला, जितकी लिक्विड हवी आहे तितकं पाणी ॲड करून घेऊयात. जास्तही घालू नका, जेणेकरून तो मसाल्याची चव येणार नाही आणि सांबार थोडासा घट्टच असतो. मग त्याला एक उकळी येऊ द्या, झालं आपलं सांबार मस्त रेडी. सर्व करा मस्त स्टीम राईससोबत तर खूप छान लागतं. गरम गरम स्टीम राईस आणि सांबार, त्यावर एक तुपाचा धार, बस. हा हा हेच सुख आहे ना. काय मग मैत्रिणींनो, कशी वाटली सांबार रेसिपी? साऊथ इंडियन स्टाईल आहे, तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला नंतर कोणती रेसिपी बघायला आवडेल तेही कमेंट करून सांगा, मी तेही दाखवेन. भूक लागली असेल ना आता, चला तर मग जावा पटपट आणि ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे ती. आवडेल मला ऐकायलासुद्धा. Thank you.